तर नमस्कार मित्रांनो, यूट्यूबवरती akshu kaju channel यांच्यावर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर माझी ओळख सांगतो मित्रांनो, माझं नाव आकाश उबाळे, मी राहणार नांदूर शिंगोटे, मला जिल्हा येतोय नाशिक, तालुका येतोय सिन्नर. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे असं, आता गणपतीला पिरियड आलेला आहे, तर भरपूर दिवस झाले मी आता गणपती फिरायला गेलो नाही. तर मग आपण आता गणपती फिरायला जाऊया. तुम्हाला आमच्या नांदूर शिंगोटेमधले बरेच काही मित्रमंडळ जे असतील, ज्यांनी कोणी गणपती बसवला असेल त्यांची व्हिडिओ काढून मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो चला जाऊया आपण पुढे. तरी मित्रांनो आपण आता चाललेलोच आहे गणपती बघायला पुढे, आणि तुम्हाला त्या मंडळाचे जेवढे काही व्हिडिओ असतील तेवढे मी काढून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करील. तर मित्रांनो सांगायचं म्हणजे असं, माझा आता हा पहिलाच ब्लॉगिंगचा व्हिडिओ आहे. तर तुमच्या सपोर्टनी मला जर काय अजून सपोर्ट जर भेटला तर मी आणखीन काही व्हिडिओ तुम्हाला ब्लॉगिंग करून मी तुम्हाला जेवढी जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करेन. फक्त मला तुमची सपोर्टची गरज आहे मित्रांनो. हे आमचं नांदूर शिंगोटे सुंदर असं गाव तुम्ही बघू शकता मित्रांनो. इथं तुम्हाला अचानक मित्रमंडळ यांनी पहिला जुना गेट होता गणपती, पहिला जुना गेट असल्यामुळे ते गेट एकदम खाली होता, त्यामुळे जात नव्हतं. आता त्यांनी नवीन केलेलं आहे गेट, तुम्ही बघू शकता मित्रांनो. अचानक मित्रमंडळ. तुम्हाला मी पुढे जाऊन त्या गणपतीची मूर्ती हा अचानक मित्रमंडळ. गणपती बाप्पा मोरया. आणि हा दुसरा गणपती मित्रांनो, गोल्डन मित्रमंडळ, तुम्ही बघू शकता मित्रांनो. ही सुद्धा मूर्ती आहे एकदम सुंदर अशी आहे. गोल्डन मित्रमंडळ, सुंदर अशी मूर्ती आहे. आणि हे चावळीचा राजा.